मुळाक्षरापासून इंग्रजीचं स्पेलिंग कसं तयार करायचं हे आपण पाहिलं. एवढंच नाही तर मी तुम्हाला काय केलं, स्वर दिले, बरोबर आहे. स्वर दिल्यानंतर काय केलं, कान्यासाठी काय वापरतात, वेलांटीसाठी काय वापरतात इंग्रजीमध्ये, आहे की नाही, ते तुम्हाला सांगितलं. कान्यासाठी ए वापरतात, पहिल्या वेलांटीसाठी काय वापरतात, आय वापरतात, दुसऱ्या वेलांटीसाठी काय वापरतात, डबल ई वापरतात, है ना. उकारासाठी काय वापरतात, यू वापरतात, दुसऱ्या उकारासाठी काय वापरतात, डबल ओ वापरतात, मात्रासाठी काय वापरतात, ई वापरतात, है की नाही. त्यानंतर दोन मात्रासाठी काय वापरतात, ए आय वापरतात. एक काना एक मात्रा त्यासाठी काय वापरतात, ओ वापरतात, है की नाही. एक काना दोन मात्रा त्यासाठी काय वापरतात, ए यू वापरतात, है की नाही. त्यानंतर अनुस्वारासाठी काय वापरतात, ए एन किंवा ए एम असं वापरतात. हे आपण पाहिलं की नाही. आणि त्या पद्धतीने तुम्हाला मी प्रॅक्टिससाठी काही मराठी शब्द दिले होते, तुम्ही सुद्धा चांगल्या पद्धतीने ते सोडवलेले आहेत. याचा अर्थ तुम्हाला बऱ्यापैकी, अजून एकदम चांगल्या पद्धतीने नाही पण बऱ्यापैकी तुम्हाला काय करता येतं, मराठीचे शब्द इंग्रजीमध्ये लिहिता येतात. यालाच इंग्लिश म्हणतात. काय म्हणतात? इंग्लिश नाही, इंग्लिश. जशी मराठी भाषा आहे, हिंदी भाषा आहे, इंग्रजी भाषा आहे, तसंच ही लिहिण्याची इंग्लिश भाषा आहे. कोणती भाषा आहे? म्हणा बरं एकदा, इंग्लिश. तर आपण इंग्लिश शिकतोय. आता लक्ष द्या, आता आपण काय करणार आहोत, प्रत्येक अवयवापासून मुळाक्षर बनवून त्यापासून शब्द कसे बनवायचे हे आपण शिकणार आहोत. आता बघा, आपण आज घेणार आहोत काना. काय घ्यायचं आपल्याला? आणि या कान्याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात, ए. काना आला की त्याला काय म्हणतात, ए लागतो. ज्या मराठी मुळाक्षराला काना लागतो त्या ठिकाणी त्या मुळाक्षराला काय लागतो, ए लागतो. जसं की आता मुळाक्षर घेतला मी क, काय घेतला, पुन्हा काय घेतला, पुन्हा काय घेतला, पुन्हा काय घेतला, सांगा पटापट. आता काय घेतला, च. आता काय घेतला, छ, है ना. आता काय घेतला, ज. आता काय घेतला, झ. आता त्र. आता काय घेतला? ट. आता काय घेतला? ठ. आता काय घेतला? ड, है ना? आता काय घेतला? ढ. आता काय घेतला? न. आता तो. आता काय घेतला? थ. आता काय घेतला? द. आता काय घेतला? ढ. हे सगळी मुळाक्षर आपण घेतली, बरोबर आहे. आता या मुळाक्षराला इंग्रजीमध्ये कसं लिहितात हे आपण पाहिलंय, आपण लिहून घेऊया. क ला कसं लिहितात? के. ख ला के एच, ग ला जी, घ ला जी एच, च ला सी एच, छ ला सी डबल एच, ज ला जे, झ ला जे एच, त्र ला टी आर, ट ला टी, ठ ला टी एच, ड ला डी, ढ ला न ला एन, त ला टी, थ ला टी एच, the ला डी आणि ध ला. आपण काय केलं? क ला काना दिला ए आला, ख ला सुद्धा आपण काना दिला ए आला, ग ला सुद्धा काना दिला ए आला. मग ज्या ज्या ठिकाणी आपण काना दिला त्या त्या ठिकाणी कान्यासाठी काय घेतला आपण? ए घेतला. आता ह्या या ठिकाणी बघा, अं, ढ ला आपण काना दिला ए घेतला, न ला काना दिला ए आला, त ला काना दिला ए आला, थ ला काना दिला ए आला, द ला काना दिला ए आला आणि ध ला सुद्धा काना दिला ए. बरोबर आहे? आला की नाही? आता बघा, आता काय झाला? क ला काना का, का, काची स्पेलिंग काय आहे? के ए. क ख ला काना खा, खाची स्पेलिंग काय आहे? के एच ए. गा, गाची स्पेलिंग काय झाली? जी ए. घा, घाची स्पेलिंग जी एच ए. चाची स्पेलिंग सी एच ए. छाची spelling
C double H A.
C double H A. जाची spelling J A. झाची spelling J H A. त्राची spelling T R A.
T R A.
टाची spelling T A. थाची spelling T H A. डाची spelling D A. धाची spelling D H A. नाची spelling N A. ताची spelling T A. थाची spelling T H A. दाची spelling D A आणि धाची spelling D H A. आता बाकीचे जे मुळाक्षर आहेत ते अक्षर तुम्ही लिहू शकता. या पद्धतीनं काना दिला की त्या ठिकाणी कान्यासाठी काय घ्यायचं घ्यायला पाहिजे आपण? ए घ्यायला पाहिजे. ठीक आहे. अशा पद्धतीनं आपण हे कानाचे शब्द इंग्रजी स्पेलिंग मध्ये आपण तयार करू शकतो. शिवाय याच्यानंतर आपण पाहणार आहोत, काना आपला झालेला आहे आज. याच्यानंतर पुढचा टप्पा कोणता आहे? पहिल्या वेलांटीचा. पुढच्या वेळेस आपण काय करूयात, पहिली वेलांटीचे आपण मराठी शब्द त्याचं इंग्रजी स्पेलिंग कसं बनवायचं हे आपण पुढच्या तासिकेमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत तुम्ही हे सगळेचे सगळे जे काही मराठी आणि इंग्रजीचे काही शब्द अक्षर आहेत ते लिहून घ्या. याच्यावर आधारित प्रॅक्टिस आपण करूया. ओके, समजतंय का? ज्या वेळेस आपण काना देतो त्यावेळेस ए लागतो, पण ज्या वेळेस मूळ अक्षर आपण कोणतंही शब्द चालू करत असताना सुरुवातीलाच मूळ अक्षर आपण घेतो त्यावेळेस सुद्धा त्याला ए लागतो, कारण त्याचा स्वर कसा येतो? अ असा येतो. जसं की कमळ, तर कमळचं स्पेलिंग काय होईल? क के ए एम ए आणि शेवटी ल आलं म्हणजे एल. शेवटी ल ला एलच का बरं घेतला आपण? कारण ज्या वेळेस मुळाक्षर शेवटी येतं त्यावेळेस त्याला ए लागत नाही. आलं लक्षात? मध्ये कुठं जर मुळाक्षर आलं किंवा सुरुवातीला मुळाक्षर आलं तर त्याला ए लागतो, कारण त्याचा स्वर अ सारखा होतो, म्हणून अ ला सुद्धा काय म्हणलं जातं? ए म्हण अ ए म्हणलं जातं. हे लक्षात ठेवा. म्हणून काही वेळेस काची स्पेलिंग सुद्धा के ए होते आणि क ची स्पेलिंग सुद्धा काय होते? के ए होते काही वेळेस. पण सुरुवातीला जर मुळाक्षर आला असेल तर क ची स्पेलिंग सुद्धा के ए होणार, बरोबर आहे. पण शेवटी जर क आला क आला असेल तर त्याची स्पेलिंग के ए होत नाही, केच होते. येते लक्षात? तर अशा पद्धतीने हे सुद्धा गोष्ट लक्षात ठेवा. चला हे लिहून घ्या. पुढच्या तासिकेत आपण वेलांटी पाहूया. ओके.